सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. धनराशीचा नाही ग हेवा, भक्त करतील तुझीच सेवा. धनराशीचा नाही ग हेवा, भक्त करतील तुझीच सेवा. तुझ्याच चरणी पाने फुले वाहू ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. अडीच दिवसाचे माहेर तुमचे, घरात माझे मन हे रमते. अडीच दिवसाचे माहेर तुमचे, घरात माझे मन हे रमते. जाऊ दे माझ्या मागची इडा पिडा ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. हिरवा चाफा चवळीचा खण, हळदी कुंकाचे लेते मिलेन. हिरवा चाफा चवळीचा खण, हळदी कुंकाचे लेते मिलेन. सांभाळा माझ्या संसाराचा दिवा ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. सुख असू दे दुःख नसू दे मला ग, ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग. ओवाळीते लक्ष्मी माता तुला ग.